गेला असला तर एखादा मिळाल नाही चांगला आहे ना.
गुड मॉर्निंग.
कसे आहेत तुम्ही?
कसे तुम्ही?
आज तुम्ही तिकडे जाते ना?
बरे आहेत ना?
तुम्ही बरे आहेत ना?
SnehaViha's vlogमध्ये
या ब्लॉगमध्ये आज तुमचं स्वागत आहे आज.
तुमचं स्वागत आहे. चला मग आमच्याबरोबर फिरायला.
<laughs> चला आमचं फिरायला.
बोला. तर ॲक्च्युली आम्ही आज फिरायला चाललो आहे आणि इथे ऑटोचा वेट करतोय,
कसं आहे? 20 20.
20-20 रुपये.
बघू शकता.
आणि मग आता किती झाले? 120, 120 हेच झाले.
पण अजून ऑटोचा पत्ता नाही आहे.
आणखी 80 रुपये जास्त गेले असते.
तर पूर्ण फॅमिली चाललो आहे, पण अजून आमचं डेस्टिनेशन ठरलेलं नाही आहे फायनली.
काय कधीपासून?
200 रुपये घेतात.
आता तळीवर जाऊन आम्ही बघू नक्की आम्हाला कुठे जायचं आहे,
आम्ही परवा 200 रुपये दिलेले ना. मग
150 रुपये तुम्ही आता आला डमडमाला इथं गेला, मी 150 रुपये पण देतो.
कारण संध्याकाळी आम्हाला परतीला निघायचं आहे मुंबईसाठी. तिकीटं वगैरे बुक झालेली आहेत,
वरती गेले.
हिशोब नाही करत, काय नाही.
हा?
अरे खाली जाऊन करशील काय?
म्हणून आम्हाला वेळेत यायचं आहे. तसंच आज तळीवर शनिवारचा बाजारही लागतो, तोही फिरायचा होता.
अरे सूर्यकांत तले कोंडात गेले असलं तर फोन करून बघ.
जमल्यास तोही मी तुम्हाला दाखवेन.
आता परवा आम्हाला तुम्ही लावा.
तर बघूया मग.
इथून नाही लागणार माझा.
आता बघतो पहिला कुठे फिरायला जायचं आहे, तसं तुम्हाला दाखवतो आम्ही व्हिडिओज. ओके, आली ऑटोची मुलं पण जायला
वरती इकडे
चालवणार कोण?
निघाली आहेत. अजून ऑटोचाच पत्ता नाही आहे, बराच वेळ झाला आम्हाला इथे.
यांचे
सगळे ऑटोचा वेट करतात. अक्षू हाय.
मोठी
हे मोठ्या शाळेत गेला तर ना.
फायनली आम्हाला डमडम मिळालेली आहे.
पण घरातली माणसं आहेत.
आता आम्ही तळीपर्यंत, आपण कुठे तळीपर्यंत जाणार ना, तळीपर्यंत जाऊ.
तर दादा आहे दाबण्याच्या कारण.
पुढे झाले.
दादा आहे कुठं?
बिहू मज्जा येते.
हा.
नाही पुढे.
यक्षू तुला मज्जा येते? केस आहे बघ, थांब. हा काय आहे, डमडम आहे. शनिवारचा बाजार लागायला सुरुवात झालेली आहे. मस्त ए बघ ना श्वेता, मस्त आहे.
मच्छीचा ना व्हिडिओ करून न्या. गावचा मच्छीचा.
येतो येतो, आम्हाला घ्यायचं पण आहे ना, फिरून येतो.
हा या या.
हा
तेच बोलते.
हा, हे बळीच आहे ना.
काय देव मागेल ते बली देव.
येतो घ्यायला येतो.
येतो का नाही? चांगली आहे. जाऊया आपण.
तर इथे मस्त अशी कोंबड्यांची छोटी छोटी पिल्लं होती, कलरफुल, तुम्हाला दिसतच असतील, तेही विकायला ठेवतात. बघा असा तळीवर बाजार भरतो. इथे शाळा पण आहे. आता लागायला सुरुवात झाली आहे बाजार.
तरी चाललाय.
हे बघ काय काय आहे. हे बघ इथे पण आहेत. सगळं असं मिळतं, स्वस्त मिळतं शनिवार बाजारामध्ये बऱ्यापैकी. सगळं असतं बघा, बिस्किट्स वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. वाले पण बसलेले आहेत. हे का ते गोधड्या का बारदान आहेत. हे असं सगळं मार्केट लागतं. हा ना, ऑटो शोधतायत. जयगडला जायचा प्लॅन चालू आहे, बघू. फायनली आम्हाला डमडम भेटलेली आहे. तर आम्ही चाललो आहे जयगडला.
ओ डमडम, ए डमडम,
तळीवरून डमडम भेटली आहे डायरेक्ट.
तिथे बसल्या.
तुम्हालाही भेटू शकते. 800 रुपयापर्यंत बोलतात, पण बार्गेनिंग करून 600 पर्यंत आहे.
सगळे. हो,
तर मग तवसाळ जेट्टीला जायचंय म्हणून 600 रुपये, 6 जण आहोत.
काय काय येतो?
आता चाललोय आम्ही. कशा बसल्यात
म्हणून तिला सांगतो इथे बस म्हणून.
मला सवय तिला इथे बसवायला.
अरे बाय बसेल बरोबर.
चालले.
सवय झाली ना आता.
मस्त असं भाजी मार्केट. शनिवारचं खूप मोठं मार्केट लागतंय. जर आलो लवकर तर मी दाखवेन तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये.
या हालत पण नाही त्यांच्या हालत पण होत नाही.
गुहागरला जाताना मध्येच काय लागू, ही नदी आहे, इथे बोटिंग पण आहे अवेलेबल.
होय, पण आता गेला होता ना का?
तर इथून असं बोटिंग कडे जायचा रस्ता आहे.
तिकडून हे करायचं.
विशाल बोटिंग म्हणून आहे बघा.
किती मस्त केलंय ना, मला आवडलंय. येतात ना, ठीक आहे.
दे इकडे त्याला.
येऊन झोपतेस काय? फिरायला चाललोय ना. काय करतेस? अंगठा लपून तोंडात घालतेस. बॅड गर्ल बियानिका, बॅड गर्ल. ही बघा अंगठा घालते तोंडात. यक्षू कुठे चाललंय काय? बस आता पोहोचू थोड्या वेळात ना.
असा बघतो मोबाईल मध्ये, असं असा बघतो, असं बघतो.
ही बघा बॅट करते, अंगठा लपून लपून तोंडात घालते. आता आम्ही पालशेतला पोचलेलो आहोत. अजून पालशेतच्या पण बरंच पुढे आहे.
आपण इथूनच आलो होतो ना ग चालत, आठवतंय का?
हा.
हा, हे काय आपण इथूनच आलो होतो.
हो, लास्ट टाइम आपण इथूनच गेलेलो.
ही खाडी आहे ना.
हा. इथे एक आंब्याची झाडं होतं कलमाची. खरंच खूप असं सुंदर वाटत होतं बघायला आणि मोहर इतका लागलेला, पूर्ण झाडं भरलेली. व्ह्यू बघा किती सुंदर व्ह्यू वाटतोय. गावातली घरं, नारळाची झाडं, छान वाटत होतं. तर फायनली आम्ही तवसाळला पोचलेलो आणि तिथून तिकीटही घेतलेली. ॲक्च्युली लेट झाला म्हणून सगळे घाई करत होतो, कारण फेरी बोट प्रत्येकी 1 तासाने असते. मग परत आम्हाला 1 तास वेट करावा लागला असता, म्हणून आम्ही घाईघाईमध्ये आतमध्ये गेलो फेरीबोटमध्ये. मी तुम्हाला तिकिटाचा दर आणि आत आहे. तर हे बघा, तवसाळवरून बोट निघालेली आहे आता. तर जयगडला जाणार आहे. प्रत्येकी 27 रुपये तिकीट पडलेलं आहे. ए कसं वाटतंय?
वाटतंय.
मला मजा आली बोटीत बसून. फेरीबोट पूर्ण भरलेली, प्रत्येकजण एन्जॉय करत होता. सर्वात मेन म्हणजे फोटोशूट. फोटोशूट हा भरपूर चाललेला, जो तो फोटोज काढत होता. तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय समुद्राच्या मध्ये जी झाडं वगैरे आहेत ती. खूप असा एक वेगळा आनंद होता हे सगळं बघण्यात. हाय विहानिका. ओके.
हा, तर इथून जाताना समुद्रातून मस्त मोठी मोठी जहाजंसुद्धा मुलांना पाहायला मिळाली. खरंच खूप सुंदर वाटत होतं. इथे भाऊंचा फोटोशूट चाललेला, हे त्यांचे फोटो काढत होते मस्तपैकी. समुद्रकिनाऱ्याची घरं इतकी सुंदर वाटत होती ना, खरंच मेन आकर्षण होतं तिथलं, खूप छान वाटत होती घरं पण एकदम. फोटोशूट चाललाय.
इकडे बघ, इकडे.
फायनली बोट आता लागली आहे. आम्ही उतरतोय आता. आता जयगडला जाण्यासाठी रस्ता विचारतो ऍक्च्युली. काय हो,
ही गाडी ही आयडी काय गाडी कुठे अरे सर्व्हिस देत असेल तर चांगली आहे ना.
किती सुंदर व्ह्यू वाटतोय बघा. जेलीफिश बघा,
अरे मायक्रो घे, मायक्रो माकला
माकला.
तरंगते का तिथले? कोणती फिश आहे?
जेलीफिश भरपूर आहेत, भरपूर.
माकला रे.
नाही म्हाकलं नाही आहेत ती, म्हाकलं नाही आहेत.
पकडायला पकडू शकता खाली.
तर व्यानिका आणि तिचे पप्पा पुढे पुढे चालत होते. तिथेच लेफ्ट साईडला बस स्टॉप होता, म्हणजे सॉरी ST stand. Actually इथे ST वेळेवर नाही आहे. जर तुम्ही खरंच इथे येत असाल तर स्वतः कार वगैरे घेऊन या. फेरीबोटमधून अलाव आहे, इवन डमडमसुद्धा चालेल, कारण इथे खूप प्रॉब्लेम होतो. पैसेही खरंच खूप जास्त सांगतात आणि कोणी पटकन रेडी होत नाही. फिरण्यासारखा व्यवस्थित खूप छान आहे, पण स्वतःची गाडी असेल किंवा ट्रॅव्हलचे पण काय तर तुम्ही स्वतः घेऊन या, ते बेटर राहील. तर फायनली आम्हाला गाडी मिळाली. 800 रुपये सांगितले, त्यात ते 3 ठिकाणं फिरवणार आहेत. तिन्ही ठिकाणं जवळजवळ आहेत, काही लांब नाही आहेत. रेट खूप इथे जास्त आहेत, म्हणून तुम्ही स्वतः खरंच ट्रॅव्हल्स घेऊन या. आणि ती 3 ठिकाणं कोणकोणती आहेत मी तुम्हाला दाखवे नाही, पण नंतरच्या व्लॉगमध्ये. तर चला बाय बाय. तुम्हाला आत्ताचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.